मिरजेचे माजी आमदार शरद पाटील यांचे दुःखद निधन. कुपवाड येथे त्यांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार. माजी आमदार शरद पाटील यांचे आज सकाळी दीर्घ आजाराने दुःखद निधन झाले. मिरज विधानसभा मतदारसंघाचे सलग दोन वेळा त्यांनी लोकप्रतिनिधित्व केले होते, तर एक वेळेस ते पुणे पदवीधर मतदारसंघातून भाजपच्या प्रकाश जावडेकर यांचा पराभव करून विधान परिषदेवर निवडून आले होते. माजी पंतप्रधान एचडी देवेगौडा यांच्या निधर्मी जनता दलाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष म्हणून शरद पाटील यांनी काम पाहिले. कुपवाड येथील यशवंत शिक्षण संस्थेचे शरद पाटील संस्थापक होते. सर्वसामान्यांचे तारणहार अशी त्यांची ख्याती होती. मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून त्यांनी सन 1990 आणि सन 1995 मध्ये सलग दोन वेळा मिरज विधानसभेचे लोकप्रतिनिधित्व केले होते. आमदारकीच्या काळात त्यांचे अभ्यासपूर्ण भाषणाने विधानसभा स्तब्ध राहायची. त्यांनी माजी आमदार स्व. पैलवान संभाजी पवार, माजी आमदार स्व. व्यंकाप्पा पत्की यांच्यासोबत विधानसभा दणाणून सोडली होती. सर्वसामान्यांचे प्रश्न विधानसभेत मांडून त्यांना न्याय देण्याचे काम शरद पाटील यांनी अखेरपर्यंत केले. शरद पाटील यांनी 55 वर्षात सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात मोठे योगदान दिले होते. कुपवाड येथील स्वातंत्र्य सेनानी व देशभक्त आर.पी. अण्णा पाटील यांचे सुपुत्र म्हणून त्यांची ख्याती होती. वडिलांच्या सामाजिक कार्याचा वारसा शरद पाटील यांनी अखेरपर्यंत जपला. गेल्या काही महिन्यापासून ते आजारी होते. आज सकाळी त्यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर कुपवाड येथे हजारो शोकाकुल नागरिकांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार करण्यात आले.